हा नवीन कैलास नगरातील मान्यवर कांशीराम मार्गावरील नजारा बघा, ते आंबेडकर मार्गापर्यंत. इथे हा रस्ता जाम झालेला आहे. लहान मुलं याला स्विमिंग पूलचं स्वरूप आलेलं आहे. आणि हा नाला बघा, हा नवीन कैलास नगर दक्षिण नागपूर येथील मान्यवर कांशीरामजी मार्ग आणि डॉक्टर आंबेडकर मार्ग, त्यावर स्विमिंग पूलचे स्वरूप आलेले आहेत आणि अनेकांच्या घरात इथे पाणी घुसलेले आहे. आणि बघा, ज्याला हा नाला बघा, हा नाला.
अबे त्या बाईच्या घरचे काम करून दे ना बे.
आणि हे कबाडीचं दुकान, ज्यामुळे अडचण झालेली आहे. हा बघा, नवीन कैलास नगरात याचे स्वरूप आलेले आहे नवीन कैलास नगरमध्ये, ज्याला इथे स्विमिंग पूलचे स्वरूप आलेले आहे. नवीन कैलास नगर हा नाला आणि हे कबाडी दुकान ज्यामध्ये स्वरूप आलेले आहे. याला स्विमिंग पूल कांशीराम मार्ग आणि आंबेडकर मार्ग, इथे राशनचे दुकानसुद्धा डुबलेले आहे आणि लहान मुलं इथे या पाण्याचा स्वाद घेत आहेत लहान मुलं. त्याला तुमच्यावर फिरवतो. हा आंबेडकर मार्ग आहे, त्याला आंबेडकर मार्ग म्हणतो आणि कांशीराम मार्ग, यामध्ये हे सर्व स्वरूप आलेलं आहे. लोक रस्त्यावर आलेले आहे.